नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका Supervisor या परीक्षेमध्ये येणारे जनरल नॉलेज या विषयावरील काही प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? ऑप्शन दिलेले आहेत ए समर्थ रामदास, बी तुकाराम महाराज, सी ज्ञानेश्वर माऊली, डी संत नामदेव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए समर्थ रामदास. शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास हे होते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, भारताची राजधानी कोणती? ऑप्शन आहे ए कोलकाता, बी मुंबई, सी चेन्नई, डी नवी दिल्ली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नवी दिल्ली. तर भारताची राजधानी ही नवी दिल्ली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? ऑप्शन आहे ए उत्तर, बी दक्षिण, सी पूर्व, डी पश्चिम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पूर्व. सूर्य हा पूर्व दिशेला उगवतो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, मराठी भाषेची लिपी कोणती आहे? ऑप्शन आहे ए ब्राह्मी, बी देवनागरी, सी गुरुमुखी, डी नागरी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी देवनागरी. मराठी भाषेची लिपी ही देवनागरी लिपी आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, जाणता राजा हे कोणत्या राजावर आधारित नाटक आहे? तर ऑप्शन आहे ए संभाजी महाराज, बी शाहू महाराज, सी छत्रपती शिवाजी महाराज, डी औरंगजेब. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी छत्रपती शिवाजी महाराज. जाणता राजा हे छत्रपती शिवाजी महाराज या राजावर आधारित नाटक आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, पृथ्वीवर सर्वात जास्त पाणी कोणत्या सागरात आहे? ऑप्शन आहे ए हिंद महासागर, बी ॲटलांटिक महासागर, सी आर्क्टिक महासागर, डी पॅसिफिक महासागर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पॅसिफिक महासागर. पृथ्वीवर सर्वात जास्त पाणी पॅसिफिक महासागरात आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सात, जनगणमन हे भारताचे काय आहे? ऑप्शन आहे ए राष्ट्रगीत, बी राष्ट्रगान, सी राष्ट्रध्वज, डी राष्ट्रचिन्ह. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रगान. जनगणमन हे भारताचे राष्ट्रगान आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहे ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी माकड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वाघ. भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. भारताला स्वातंत्र्य कधी मिळाले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे तीस, सी एकोणीसशे सत्तेचाळीस, डी एकोणीसशे बासष्ट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे सत्तेचाळीस. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. चंद्रावर जाणारा पहिला मानव कोण होता? ऑप्शन आहे ए रमेश शर्मा, बी युरी गागरीन, सी नील आर्मस्ट्राँग, डी अब्दुल कलाम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नील आर्मस्ट्राँग. चंद्रावर जाणारा पहिला मानव नील आर्मस्ट्राँग हा होता. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. शालेय पोषण आहार योजना कोणासाठी आहे? तर ऑप्शन आहे ए शिक्षकांसाठी, बी पालकांसाठी, सी विद्यार्थ्यांसाठी, डी शाळांसाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विद्यार्थ्यांसाठी. शालेय पोषण आहार योजना ही विद्यार्थ्यांसाठी आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. पंचायत राज व्यवस्था किती स्तरांची असते? ऑप्शन आहे ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीन. पंचायत राज व्यवस्था ही तीन स्तरांची असते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. खगोलशास्त्रात ब्लॅक होल हे काय दर्शवते? ऑप्शन आहे ए आकाशगंगेतील गॅस क्लस्टर, बी शून्य दाब असलेला क्षेत्रफळ, सी अत्यंत गुरुत्वाकर्षण असलेली जागा, डी सूर्याच्या मागील भाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अत्यंत गुरुत्वाकर्षण असलेली जागा. खगोलशास्त्रात ब्लॅक होल हे अत्यंत गुरुत्वाकर्षण असलेली जागा दर्शवते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा.
भारतीय संविधानातील संघराज्याची संकल्पना कोणत्या देशावरून घेतली आहे? ऑप्शन आहे A America, B Australia, C Canada, D Russia. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कॅनडा. भारतीय संविधानातील संघराज्याची संकल्पना ही कॅनडा या देशावरून घेतली आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. आर एन एचे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन आहे A ribosome nucleus acid, ribonucleic acid, right nucleic acid, D none of the above. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रायबोन्यूक्लिक ॲसिड. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. पाण्याचा पी एच मूल्य कोणत्या दरम्यान असतो? ऑप्शन आहे A one three, B four six, C seven तटस्थ, डी डी नाईन इलेवन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सेवन तटस्थ. पाण्याचा पी एच मूल्य हा सेवन तटस्थ असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. अखंड भारत ही संकल्पना प्रथम कोणी मांडली? तर ऑप्शन आहे ए स्वातंत्र्यवीर सावरकर, बी डॉक्टर हेडगेवार, सी चाणक्य, डी सरदार पटेल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्वातंत्र्यवीर सावरकर. अखंड भारत ही संकल्पना सर्वात प्रथम स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मांडली. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक अठरा. कर्बोत्सर्ग कार्बन इमिशन सर्वाधिक करणारा देश कोणता आहे? ऑप्शन आहे ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी रशिया. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चीन. कर्बोत्सर्ग सर्वाधिक करणारा देश चीन हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहे ए महात्मा फुले, बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी राजर्षी शाहू महाराज, डी कर्मवीर भाऊराव पाटील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्मवीर भाऊराव पाटील. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. आता यानंतरचा पुढचा व शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस.
हडप्पा संस्कृतीत सापडलेली पुरोहित राजाची मूर्ती कोणत्या स्थळावरून मिळाली? तर ऑप्शन आहे ए मोहनजोदाडो, बी हडप्पा, सी लोथल, डी कालीबंगा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मोहनजोदडो. हडप्पा संस्कृतीत सापडलेली पुरोहित राजाची मूर्ती ही मोहनजोदडो या स्थळावरून मिळाली. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.